गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता मी उठले, दात घासले, तर पप्पाला चहा ठेवलो, दूध गरम करायला आलो. इथे पॅन ठेवलो ब्रेड गरम करण्यासाठी, पाणी ठेवले. आता पप्पाला चहा करते. आणि काल घासलेले भांडे, मम्मी दात घासलेले उठले, तर चला मी चहा बनवते, पप्पाला देते. पप्पाला चहा दिले, आता मम्मीला चहा ठेवलो. ब्रेड बी भाजले, थोडं करपले, तर दूध गरम झाले, पाणी बी तापले. आणि मम्मीने जी सकाळी मम्मीने जी सकाळ रात्री जी कारले भिजू घातली होती ह हळदीच्या ह्याच्यामध्ये, हळदीच्या पावडर आणि मिठामध्ये, ते आता मम्मीनं पाणी टाकून नका कारले त्याची भाजी करते. इकडे शेंगदाणे भाजायला टाकले मम्मीनं, त्या भाजते शेंगदाणे. आणि इकडं साहित्य रेडी केले ह्याच्यासाठी, टमाटर, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, जिरे नाही मोहरी आहे मोहरी, मिरची आणि हळद. आता अजून काही घेणार आहेस मम्मी? हसायला मी सांगलेलं तर. आणि मीठ. आता माझा चहा पण रेडी झाला मम्मीचा, आणि जिरे पण घेतले. मम्मीचा चहा झाला रेडी. तर शेंगदाणे भाजायचे, थोडे थोडे भाजलेत, अजून थोडे थोडे भाजायचे. तर मम्मीचा चहा रेडी झाला, मम्मीला चहा देते. इथं शेंगदाणे भाजून घेतले. आता अंडे तळण्यासाठी पॅन ठेवले आणि हे आणि मम्मी इथं पीठ तिंबलाली,
तेलाची तोंड.
पीठ तिंबून घेतले मम्मीनं. आणि इथं मी नाश्ता बनवून घेतले, ऑमलेट आणि ब्रेड आणि दूध. आता मम्मी चहा प्यायली.
मिठाच्या पाण्यातले कारले धुवून घेतले दोन तीन पाण्याने आणि आता भाजायला टाकले, भाजून घेऊ लागलो. इकडं वरण शिजलं, पाणी तापले. आता वेदिका इकडं नाश्ता करून घेऊ लागले. तर वेदांत उभारलाय, वेदांत काय करत नाही नाश्ता सकाळी. आता हे भाजून घेते मस्तपैकी. इकडे शेंगदाण्याचं कूट वाटून घेतले. इकडे टाकूले वाटतं ना वेदिकानं तुम्हाला हे मसाले सगळे घेतले. आता अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, टमाटा आणि कांदा, लाल मिरचू आणि हळद, जिरे आणि मोहरी हे लागणार एवढं साहित्य. चला आता भाजलेत कारले, मी आता फोडणी मारून घेते. दिसेल की तेल टाकले, आता गरम झाले तेल. आता जिरे मोहरी टाकून घेते तेलामध्ये. जिरे मोहरी कडलेत, आता कांदा आणि कढीपत्ता टाकून घेते.
कांदा फ्राय झाला, आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते. कोणाला टाकायचं असलं तर टाकू शकता, मी टाकते म्हणून मी टाकले. अद्रक लसूणची पेस्ट फ्राय झाली, आता टमाटर टाकून घेते याच्यामध्ये.
लय अवघड आहे गेल्या व्हिडिओचं तर.
टमाटे फ्राय झाले, आता लाल मिरची आणि हळद टाकून घेते. आता चपात्या करून घेऊ लागले बघा. आणि इकडे वेदांतला कापायला लावले कांदे, टमाटे, हिरवी मिरची आणि लिंबून कोथिंबीर. आता हे अंड्याची चटणी करायची, जे मुरुड मुरुडला भेटते ना अंड्याची चटणी, त्या टाईपमध्ये मी बनवते. तुम्हाला दाखवते कसं बनवते ते. चाकू कार करायला आहे ना, चाकू चाकू कार करायला की दात सळसळ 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 करतात. आता ह्यानं कापून घेते, तर मी चपात्या करते. अंड्याची चटणी करण्यासाठी साहित्य कापून घेतले, कांदा, टमाटर, लिंबू, हिरवी मिरची आणि कडे कोथिंबीर. आणि इकडे अंडे सगळे फोडून घेतलेत. इकडे तेल गरम करायला ठेवले. चला त्याच्यात कांदा टाकते. कांदा फ्राय झाला, हिरवी मिरची टाकून घेतली याच्यामध्ये. आता टमाटे टाकून घेतले. आता इकडं चपाती शेकलेले, दोन्हीकडे दोन पटापट काम करावं लागते. ऑफिसला जायचे तुमच्या भाऊजीला. अंडे फोडून टाकले बघा याच्यामध्ये. आता मीठ टाकून घेते. इकडे चपात्या शेकायला चवीनुसार मीठ, लिंबू पिळून घेते.
हनुमंत आता का आपल्या नाही.
आता आम्ही बाहेर निघाला, बाहेर निघाला निघाल्या का पाऊस कसला चालू झालाय. काय करावं घ्या, पावसाने एक रंग आणला, सप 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 पडणार बी गेले, उगाच बुळू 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 पडलाले. काय करावं की कसं. वरी बॅनर ठेवले होते, ती बॅनरचं ढक्कन खराब झालं आणि वाऱ्यानं उडून गेल्यामुळे विचारलो तर इथं नाही भेटलं. गुळ मार्केटला जावं म्हणले. आता आलोय आम्ही, जिथं यायचं होतं <laughs> जिथं यायचं होतं तिथं आला. चला आता बघू आहे का चालू. बघा इथं आला आम्ही. तुम्ही म्हणसाल हिनं किती झाडं घेते आहे, मला लय नाद आहे झाडं बघायचा घ्यायचा, कंटिन्यू झाडं घेऊ वाटतात मला, त्याच्यामुळे मी आले आता नर्सरीमध्ये. आता बघू इथं कोणते कोणते झाड आहेत, चांगले आहेत का, चांगले रोप चांगले दिसले तर घ्यायचं, नसले तर नाही घ्यायचं. आता बघू चला कसले कसले आहेत. घरी असणारेच. हा थांब बघू तर, घरी असणारे झाडं दिसायलेत माहिती सगळे, काय वेगळं काय दिसना गेले.
काय चांगले नव्हते. आता बघू दुसरीकडे जाते आणि बघते. मय मामा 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 धोंडी हाणायला रे बाबा. चुकलं, नाईन्टी मारलेत वाटत. मामा चला, दगड फेकायले ते मामा पेले. लो बघा दुसऱ्या नर्सरीमध्ये बघू आता इथं काय भेटते चांगलं. चांगलं तर दिसायले तर नारळाचे पण आहेत, आंब्याचे का कलम केलेले मोठे मोठे आहेत. काय चिकून आहे बाबा.
आले वाटतं पसंत आता झाड घेऊन येईल आता इकडं. ते बी त्याच्यात बी चिखलच आहे, पडते आट आले. ये ये चल.
आज मम्मी नर्सरीला गेलती तर नर्सरीहून हो काही दोन गुलाबाचे झाडं आणि तो का ती एक झाड ती आणले. आता सगळे मातीत घालायला झाडं आणि ही एक झाड ही वालं आता सगळे लावून गेले.